गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra नाही नाही, ते पण विषय आहेच, कारण आम्ही एकमताने ठराव पास केला आणि आपण सगळे एका बाजूनेच आहे, वेगळ्या वेगळ्या बाजूने नाही. आणि ज्यांनी द्यायला पाहिजे होतं त्यांनी दिलं नाही.
आरक्षण सरकारनं द्यायला पाहिजे ना. तुम्ही काय विरोधात
बघा ना,
त्यांचा विषय फक्त मांडणं, फक्त विधानसभेत मांडणं.
तुमच्याकडे मागणी होऊ शकत नाही. हा.
एकमताने केलाय ठराव.
बोललं पाहिजे चर्चा. हे फक्त बोललं पाहिजे. चर्चेलाच तयार नाही.
चर्चेला तयार नाही ते आधीपासून ठरलं. आणि ते म्हणाले की आमची मागणी आम्ही आमच्या ह्याच्याकडे करू, म्हणजे ते थोडेसे पक्षीय करतायत, पक्षीय राजकारण.
आणि बावड्यात ती सरकारनंच केली ना, 10% दिलं आणि परत ह्यांना गाजर दावलं, ती वेगळं केलं सरकार, ह्यांचा काय दोष?
त्यांनी ते ठरवून केलंय का काय तो येऊ देत ना, ते स्टार आहे, काय तीन टर्म आमदार आहे ते लोक, गोष्टीला घाबरत नाही. आणि लोकशाही
अहो, जनतेसमोर गेलंच पाहिजे लोकप्रतिनिधी मॅम.
मग काय. आणि मला एक सांगा, 4-5 जणांमुळे मी पूर्ण गावाला हे करू का? गावाची मागणी आहे ना, आणि बाकी पण आहे समाजाचे जे त्यांच्यासोबत नाही आहे, तो मेन विषय आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवार Praniti Shinde या आज मंगळवेढा तालुक्यातील विविध गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने ग्रामस्थांशी संवाद साधताना दिसून आल्या. मात्र पाटखळ येथे त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधण्याच्या हेतूने बैठक घेण्याचा प्रयत्न केला असता मराठा आरक्षण आणि 24 गावांना भेडसावणारा पाणी प्रश्न याबाबत येथील काहींनी आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. तशा बातम्याही आज माध्यमातून प्रसारित झाल्या. मात्र आता याबाबत आमदार Praniti Shinde यांनी PANDHARIVARTA NEWS नेटवर्कशी संपर्क साधत जरी पाटकळमध्ये काहींनी विरोध केला असला तरी ते लोक भाजप आमदार आवताडे यांच्याशी संबंधित होते. आपण पाटकळ येथे बैठक घेत ग्रामस्थांशी संवाद साधला, त्या परिसरातील समस्या जाणून घेतल्या. 24 गावच्या पाणी प्रश्नाबाबत आमदार Praniti Shinde यांनी मागील आठवड्यातच विधानसभेत सरकारला धारेवर धरल्याची माहितीही यावेळी आमदार Praniti Shinde यांनी दिली.
असं नाही, असं नाही बोलायचं.